सद्गुरू सातारकर महाराज यांच्या जन्मदिन सोहळ्यानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे ऋषिवट नगरीमध्ये हार्दिक स्वागत. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक गोळा झालेले आहेत आणि या संत सद्गुरू सातारकर महाराज संस्थांमध्ये पूर्ण 7 दिवस हरिनाम सप्ताह राहिला आणि यामध्ये पूर्ण श्रद्धेनं भाविक भक्तांनी आपला सहभाग नोंदवला. आपण बघतायत की या संतनगरीमध्ये असे ऋषिवट धाममध्ये भरपूर काही संतनगरी आहे की या ठिकाणी असे भरपूर मंदिरं आहेत आणि खूप काही संत या ठिकाणी येऊन गेलेत. या संस्थांचे जे विश्वस्त मंडळ आहेत, आपण त्यांच्याशी आता इथे चर्चा करणार आहोत. हा आपला जो सोहळा आहे,
आपलं स्वागत.
आपला जो हा संत सद्गुरू सातारकर महाराजांचा सोहळा आहे, हा किती वर्षापासून चालत आलेला आहे येथे?
आज 30 ते 40 वर्ष झाले.
30 ते 40 वर्ष झाले. हे कितवा जन्मदिन सोहळा आहे?
127वा.
127वा. 127वा जन्मदिन सोहळा आहे सातारकर महाराजांचा. आणि या ठिकाणी सद्गुरू सातारकर महाराजांच्या संस्थांमध्ये आज पूर्ण 7 दिवसापासून भाविक भक्तांना अलोट गर्दी केलेली आहे. आणि आपण बघतात हे जे सद्गुरू सातारकर महाराज संस्थांचं जे देवस्थान आहे, आपण बघूया. हे संत सद्गुरू सातारकर महाराजांचं देवस्थान की या ठिकाणी आज महाराजांचा 127वा जन्मदिन सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. आणि 7 दिवसापासून महाराज, आपलं नाव?
सोपान महाराज वाळके.
सोपान महाराज वाळके हे आपल्याला इथल्याबद्दल माहिती देतील.
7 दिवसापासून श्रीमद भागवत कथा आमचे गोपाल महाराज कारखेडकर यांची गेल्या 10 वर्षापासून चालू आहे आणि बरेच त्या ठिकाणी भक्तमंडळी या ठिकाणी येतात, महाप्रसाद घेतात, सेवा करतात आणि कीर्तनं चालू असतात, भजनं असतात. त्याच्यातून समाज प्रबोधन हे आम्ही आमच्या संस्थांतर्फे करत असतो.
या 7 दिवसामध्ये जे काही इथं कार्यक्रम सादर करण्यात आले, यामधून आपल्या या जनतेला, या भाविकांना काय शिकायला मिळालं?
भाविकांना एकच शिकायला मिळालं की आपण कुठल्याही प्रकारच्या म्हणजे असा भेदाभेद राहणार नाही, सर्व धर्म समभाव, स्वच्छता राखणे, सर्व धर्म समभाव, सुसंस्कार या 7 दिवसातून हे सगळ्यांना शिकायला मिळाले.
या संस्थांचे जे अध्यक्ष आहेत पंडितराव देशमुख, आपण यांच्याशी चर्चा करू. बापू, या ठिकाणी जे संस्थांचा आपण कार्यभाग बघताय यामध्ये आपल्याला कसं वाटतंय?
अतिशय आनंद वाटते. मी राजकारणात होतो, पण राजकारणापेक्षा मी या धर्मकारणामध्ये असल्यामुळे मला जास्त आनंद होतो. राजकारणापेक्षा इथं मला चांगलं वाटते.
असं.
बोला.
आपण किती वर्षापासून या संस्थेचे अध्यक्ष आहात?
मागील 30 ते 35 वर्षापासून मी या संस्थांचा डेव्हलपमेंट करत आलेलो आहो.
असं.
30 ते 35 वर्षापासून.
30 ते 35 वर्षा अगोदर या संस्थांमध्ये कशी अवस्था होती आणि आज कशी आहे?
सुरुवातीला काहीच नव्हतं त्या संस्थांमध्ये, परंतु आता एवढी काही व्यवस्था झाली, एवढं काही डेव्हलपमेंट झालं आणि भक्ताच्या कृपेनंच झालेलं आहे. बाबाची कृपा आहे म्हणून आम्ही हे काही करू शकलो.
सद्गुरू संत सातारकर महाराजांचा अगोदरचा इतिहास काय राहिलेला आहे?
आधीकरता महाराज साताऱ्या साईडचे इथं, परंतु नंतर पंढरपूरला आले आणि पंढरपूरहून मग ते आमची इथं काही अहिल्याबाई वगैरे अशी काही मंडळी होती देशमुख, त्यांनी इथं आणलं आणि मग तेव्हापासून ते आता इथंच ठिकाणी झालं. त्यांनी शेवट त्यांचा रिसोडलाच झाला, रिसोडला झाला
शेवट त्यांचा रिसोडला झाला, म्हणूनच आपल्या या रिसोडला ऋषीवट धाम म्हणून म्हणतात.
नाव आहे ऋषीवट धाम म्हणण्याचं कारण इथं सर्व ऋषीचे पाच सात अमरदा बाबा, सातार महाराज, आप्पास्वामी असे सर्व ऋषीचंच ठिकाण असल्यामुळे ऋषीवट धाम म्हणतात. आणि आमचे 7 दिवसाचे जे कार्यक्रम होते, दररोज 4 ते 5-6 हजाराचं रोजचं अन्नदान असते. 7 दिवसपर्यंत रोज अन्नदान असते, कीर्तन असतात, सर्व काही कार्यक्रम असतात.
आज आपल्या या कार्यक्रमाचा कितवा दिवस आहे?
आज आपल्या कार्यक्रमाचा 8वा दिवस आहे. हो, 7 दिवस भागवत झालं आणि आज शेवटी महाभंडारा आहे आजचा.
8वा दिवस आहे. या 8 दिवसामध्ये इथं जे भाविक भक्त आले यांची जी गर्दी पाहता आपल्याला काय वाटतं की अशीच गर्दी रोज असायला पाहिजेत का?
नाही, अशीच गर्दी रोज असायला पाहिजे आमची तर इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इथं सर्व सुख सुविधा केलेल्या आहेत.
असं.
हां, काही कोणत्याही प्रकारचं राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था आहे, जेवणाची सगळी व्यवस्था आहे.
बघा, आता महाराजांची जी पालखी आहे पूर्ण शहरामध्ये महाराजांच्या पालखीनं भ्रमण करून इथे आज आता या मंदिरामध्ये आलेली आहे आणि या ठिकाणी आपण पाहतात की अलोट गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. बघा, भावी भक्तांची कशी अलोट गर्दी झालेली आहे आणि ही बाबांची जी पालखी या ठिकाणी पूर्ण शहरामधून भ्रमण करून आलेली आहे. आपण बघता आहात पालखी पालखी.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला. सांभाळिले, सांभाळिले, सांभाळिले अनंत. निळा निळा केला, निळा केला, निळा पावन.
देव तारा दान देगा देवा तुझा विसर्ग बाबा मुक्ती धन संपदा संत संग दे सदा.
गुण गाईन आवडे माझी सर्व. गुण गाईन आवडे माझी सर्व.